गुणवत्तेची पंचसूत्री कार्यक्रमाअंतर्गत शिष्यवृत्ती परीक्षेत मनपा शालेय विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी केली आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून smart school to best school हा प्रकल्प गेल्या 2 वर्षापासून यशस्वीपणे सुरू आहे.
मागील वर्षी या प्रकल्पाअंतर्गत गुणवत्तेची पंचसूत्री हा उपक्रम राबवला गेला आणि या उपक्रमामध्ये इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षेतील विद्यार्थ्यांची चांगली तयारी व्हावी म्हणून विदर्भातील प्रसिद्ध असलेला हिरवा पॅटर्नचे संचालक ठाकरे आणि उर्दूसाठी रेहान शेख यांचे मार्गदर्शन शिबिर सर्व शाळेतील शिक्षकांसाठी आयोजित करण्यात आले होते. शिक्षकांनी शाळेत 5वी आणि 8वी शिष्यवृत्तीचे अतिरिक्त वर्ग घेतले. या प्रकल्पाअंतर्गत महानगरपालिका स्तरावरून 3 सराव परीक्षा शिष्यवृत्तीसाठी आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये विद्यार्थ्यांची चांगली तयारी झाली होती. यावर्षी इयत्ता 5वीच्या 557 विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीची परीक्षा दिली होती. त्यापैकी 257 विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये पास झाले आहेत आणि 107 विद्यार्थी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी पात्र ठरले आहेत.